बघा, 6 वर्गमुळात 2 वजा 2 वर्गमुळामध्ये 6 गुणिला 3 वर्गमुळावरील क्रिया. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. हे 6 वर्गमुळात 2 पद असंच मांडा, इथं वजा चिन्ह आहे 2 आणि हा कंसातील गुणाकार करा, सायंत्री 18. आता 6 वर्गमुळात 2 हे पद असेच, 2 वर्गमुळामध्ये या 18चे अवयव पाडा. अवयव स्वरूपात अर्थात मांडणी करत असताना 9 गुणिला 2 अशी मांडणी करा. आता 6 वर्गमुळात 2 हे पद असेच वजा चिन्ह, लेकरांनो हे 9 वर्गमुळात असलेले याचं वर्गमूळ निघते. 9चं वर्गमूळ काय? अर्थात 3. आता हे 9चं वर्गमूळ या 2 सोबत गुणीला येईल, अर्थात वर्गमुळाच्या बाहेर निघल, वर्गमुळात उरतील फक्त 2. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. आता 6 वर्गमुळात 2 वजा हा गुणाकार बेतिरी 6 परत वर्गमुळात 2, 6 वर्गमुळात 2 वजा 6 वर्गमुळात 2, अर्थात यांची वजाबाकी काय येणार? 0. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठीचा एकमेव उपाय म्हणजे वाहक सरांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं धोरण असं की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये त्यांना अपेक्षित असलेलं निर्धारित यश मिळावं या हेतून हा ग्रुप, तुम्ही सुद्धा या ग्रुपमध्ये सहभागी व्हा. इथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य असे प्रश्न अभ्यासता येतील. ओके, वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.